नमस्कार मित्रांनो, जगद्गुरु तुकोबारायांचा विचार वैश्विक चिंतनाकडे घेऊन जाणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर शहाऐंशी मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जगद्गुरु तुकोबारायांचा आजचा अभंग हा अभंग क्रमांक चार हजार दोनशे सहा असा आहे. फट्याचे badbade चवीना सवाद, आपुलाची वाद आपणासी, कोणे या शब्दाचे मरावे घसनी, अंतरे शहाणी राहीजी. गाढवाचा भुंक ऐकता कानी, काय कोडवाणी ऐसीची, तुका म्हणे ज्यासी करावे वचन, त्याचे येती गुण अंगास. महाराज निरर्थक बाष्कळ बडबड करणाऱ्या लोकांविषयी या अभंगातून आपल्याला सांगतात. इंग्रजी भाषेमधला एक सर्वात मोठा शब्द आहे, सर्वात मोठा शब्द आहे आणि त्याचा अर्थ असा आहे की निरर्थक बडबड. आणि तो शब्द असा आहे फॉक्सी नॉक्सी निहिली पिलिफिकेशन. What's this foxy noxy nihilipification? म्हणजे ही काय निरर्थक बडबड सुरू आहे. आणि बडबड बोलणं आणि निरर्थक बोलणं, पुन्हा पुन्हा तेच बोलणं, यामुळं ऐकणाराला प्रचंड त्रास होतो आणि त्याची मानसिकता सत्य काय आहे ते समजून घेण्याची राहत नाही. किंबहुना त्याचा ऐकण्यावरचा विश्वास उडतो आणि एकदा ही भावना श्रोत्याच्या मनामध्ये प्रबळ झाली की अमुक अमुक एखादा व्यक्ती हा नेहमीच निरर्थक बोलत असतो, मग अशा वेळी जेव्हा तो खरंही काही सांगायला जातो तेव्हाही ते पटत नाही. महाराजांनी त्यांचं हे म्हणणं या त्यांच्या अभंगातून कशा पद्धतीने पटवून दिलेलं आहे ते आपण समजून घेऊ. तर पहिल्या चरणामध्ये महाराज लिहितात की फट्याचे badbade चवीना सवाद, आपुलाची वाद आपणासी. फट्याचे निवळ फटफट फटफट फट बोलणारे हे जे बडबड करणारे माणसं आहेत, ह्या माणसांच्या बोलण्यामध्ये त्यांच्या बोलण्याला ना चव आहे ना स्वाद आहे. चव म्हणजे त्यातून काही अर्थ घेण्यासारखा नाही. तीच गोष्ट पुन्हा पुन्हा, का अर्थ नाही? कारण आपुलाची वाद आपणासी. तेच प्रश्न मांडतात, तेच उत्तर देतात, पुन्हा प्रतिप्रश्न तेच मांडतात, पुन्हा तेच उत्तर देतात. आणि अशा पद्धतीनं आपलाच वाद आपलाशी घालत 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 त्यांना जो मुद्दा मांडायचा आहे हा मुद्दा राहून जातो आणि शेवटी शोले सिनेमामध्ये अमिताभ बच्चन जसं विचारतात की तुम्हारा नाम क्या है बसंती, कारण बसंती विचारत असते की माझं नाव काय, तुम्ही मला विचारलंच नाही, मीही तुम्हाला सांगितलं नाही. आणि वास्तविकता तिच्या बोलण्यातून तिनं अनेकदा तिचं नाव सांगितलेलं असतं, पण तिला हे भान नसतं की आपण अनेकदा नाव सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने ही निरर्थक बडबड करणारी माणसं त्या सिनेमामध्ये त्याला कॉमेडी अंगानं, अगदी विनोदाच्या अंगानं खूप सुंदररित्या दाखवलेलं आहे. परंतु हा विनोद प्रत्येक बडबडा करतो असं नाही, तर या लोकांना कदाचित घमंडही असू शकतं आणि त्यांना असंही असू शकतं की मला फार माहिती आहे आणि म्हणून मी बडबड करत आहे. आणि स्वतःचा वाद स्वतःशी घालणारी ही जी माणसं आहेत ह्यांच्या बोलण्याला कुठलीही चव नसते. आणि मग ऐकणाऱ्याची काय मानसिकता होते, कोणे या शब्दाचे मरावे घसनी, अंतरे शहाणी राहीजी हो. कोणे शब्दाचे मरावे घसनी, आणि यांच्या शब्दांचा अर्थ लावण्यासाठी किंवा यांच्याशी चर्चा करण्यासाठी ही निरर्थक बडबड असल्यामुळे त्याला कितीही घासा, तुम्ही घासून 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 मरून जरी गेलो तरी या शब्दांचा, त्याच्या बोलण्याचा अर्थ तुम्हाला लागणार नाही, कारण हे फक्त वरवरचं बोलणं आहे. आणि माणसं कसे पाहिजे, अंतरे शहाणी राहायची, अंतरातून माणसं शहाणी असली पाहिजेत. आणि अंतरातून माणसं शहाणी केव्हा होतात, जेव्हा त्यांचं वाचन आणि त्यांचं ग्रहण जे आहे, वाचनातून असेल, श्रवणातून असेल आणि चिंतनातून असेल, त्यांनी ग्रहण केलेलं आहे. आणि त्या ग्रहण केल्यावर ज्याप्रमाणे अन्न घेतल्यानंतर त्याचं पचन होतं, अगदी त्याच पद्धतीनं वाचन केल्यानंतरचं ज्ञान जेव्हा चिंतनातून ते त्याला तावून सुलाखून घेतील तेव्हाच माणसं काय होतात, अंतरातून शहाणी होतात. नाहीतर बाबा वाक्य प्रमाण म्हणजे महाराजांनी सांगितलं, संतांनी सांगितलं म्हणजे खलास, त्याला काही चिकित्सा नाही, त्याला काही प्रश्न विचारायचा नाही. अशा पद्धतीनं जेव्हा माणसं विचार करतात तेव्हा ती पूर्णपणे एकांगी असतात आणि त्यांचा अंतरातून शहाणपणा नसतं. हे केवळ श्रवणातून आणि कुठल्या तरी व्यक्तीच्या मार्गदर्शनातून आलेलं शहाणपण असतं. म्हणून महाराज फार सुंदर सांगतात की अंतरे शहाणी राहिजो, अंतरातून व्यक्ती कशी असली पाहिजेत, शहाणी असली पाहिजेत. त्यासाठी श्रवण आणि चिंतन करणं अतिशय आवश्यक आहे. पुढे अतिशय सुंदर दृष्टांत महाराज देतात की गाढवाचा भुंक ऐकता कानी, काय कोडवाणी ऐसी याची. गाढव भुंकत, आपण कानाला ऐकतो, आपल्याला गोड वाटतं का ते? नाही. हे कधी बंद होईल असं, त्याचं काही कोड कौतुक नसतं. गाढवाला वाटतं मी किती सुंदर गातो आहे, किंवा त्याला त्याचा आनंद असतो गाढवाच्या भुंकण्यात, परंतु ऐकणाऱ्याला असतो का? काय कोडवाणी ऐसेची, त्याचं काय कोड कौतुक. म्हणून गाढवासारखे निरर्थक भुंकणारे हे जे लोक आहेत ह्या लोकांचा समाजाला काही उपयोग होत नाही. त्यामुळे जर कोणी असं करत असेल तर त्यांना स्वतःही आत्मपरीक्षण करावं आणि ऐकणारानेही आत्मपरीक्षण करावं आणि त्याचा मनस्ताप करून घेऊ नये. अगदी शेवटच्या चरणात महाराज सांगतात की तुका म्हणे ज्यासी करावे वचन त्याचे इति गुण अंगास. महाराज म्हणतात ज्याचं वचन करावं म्हणजे ज्याच्याशी बोलावं, ज्याच्याशी चर्चा करावी, कळत न कळत काय होतात त्याचेच गुण आपल्या अंगाला येत.
मुळामध्ये जसा सहवास तशी माणसं घडत असतात. म्हणजे ज्या लोकांशी आपण चर्चा करतो, वैचारिक चर्चा करतो, त्याचेच गुणांग असतात. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, त्यामध्ये असं म्हणतात की don't argue with the fools, they will bring you at their level. मूर्खांसोबत वाद घालू नका, ते तुम्हाला त्यांच्या पातळीवर घेऊन येतील. त्यामुळे वाद घालताना सुद्धा व्यक्ती किंवा जी काही संघटना असेल किंवा जी काही व्यवस्था असेल त्या व्यवस्थेची आपण काय केली पाहिजे, व्यवस्थित पडताळणी केली पाहिजे. ती जर ज्ञानी माणसं असतील, ज्ञानपिपासू माणसं असतील, किंबहुना अज्ञानी जरी असतील आणि त्यांना जर ज्ञानाची कदर असेल, त्याची समज असेल, तरच आपण तिथे वाद घालावा, नाहीतर फट्याचे badbade चवीना संवाद, नाहीतर सगळा बेचव संवाद होऊन जातो आणि ज्ञानी माणसाची सुद्धा काय होते त्या ठिकाणी विटंबना होते, किंबहुना आपलंही रूपांतर अज्ञानी व्यक्तीमध्ये होऊन जातं. अगदी अशाच अर्थाचं इंग्रजी साहित्यामध्ये सुद्धा काही काव्य आहेत, आपण ते काही काव्य पाहूया. कुणीतरी एखाद्या अनोळखी व्यक्तीनं किंवा त्याचा लेखक माहीत नाही अशा व्यक्तीनं प्लेफुल पोएम्स नावाच्या काव्यामध्ये लिहिलेलं आहे की कशा पद्धतीनं बोललं पाहिजे आणि किती बोललं पाहिजे. My son, thy tongue thou always shouldst restrain, save only such times thou dost thy pen, to speak of God in honor and in prayer. स्वतःच्या मुलाला याच्यामध्ये उपदेश आहे की हे माय सन, हे माझ्या मुला, दाय टंग म्हणजे तुझी तुझी जीभ म्हणजेच तुझे शब्द, दाऊ म्हणजे you, always should restrain, नेहमी तुझ्या जिभेवर तू काय केलं पाहिजे, नियंत्रण केलं पाहिजे. याचा अर्थ असा की तुझ्या बोलण्यावर, तुझ्या शब्दांवर नियंत्रण केलं पाहिजे. आणि तुझे जे शब्द आहेत, तुला जे बोलायचं आहे ते सेव्ह करून ठेव. Save only at such time thou dost thy pen. जोपर्यंत तुला ते सहनशीलतेच्या बाहेर जाते तेव्हाच तू काय केलं पाहिजे, बोललं पाहिजे, तोपर्यंत ते सहन केलं पाहिजे. आणि कधी बोलायचं, to speak of God in honour and in prayer. आणि देवाची प्रार्थना करण्यासाठी, देवाची स्तुती करण्यासाठी तू काय कर, तुझे शब्द वापर. म्हणजे जोपर्यंत सहन होतं तोपर्यंत तू काय कर, लोकांचं बोलणं ऐकणं तू सहन कर. लगेच एखादा चुकीचा जरी बोलत असेल त्याला लगेच प्रतिक्रिया देऊ नको, नाहीतर महाराज म्हणतात त्याप्रमाणे फट्याचे badbade काय करतात, त्यांच्यासारखंच आपल्याला सुद्धा बनवून टाकतात. त्यामुळे हे मुला, तुझे शब्द तू काय कर, जपून वापर, तुझं ज्ञान सुद्धा तू काय कर, जपून वापर. मध्ययुगीन काळातील हे सुद्धा अतिशय सुंदर मार्गदर्शन हे जगद्गुरु तुकोबारायांच्या साहित्याशी अतिशय मिळते जुळते असलेला आपल्याला दिसून. सुप्रसिद्ध इंग्रजी साहित्यिक विल्यम कॉपर यांनी सतराशे ब्याऐंशी साली कॉन्व्हर्सेशन नावाचं एक प्रदीर्घ काव्य लिहिलेलं आहे किंवा एक प्रदीर्घ लेखन कॉन्व्हर्सेशन नावाचं लिहिलेलं आहे. त्यामध्ये ते लिहितात की but sedimentary weavers of long tales give me the fidgets and my patience fails. 'Tis the most asinine employ on earth to hear them tell of parentage and birth.
जे सेडेंटरी व्ह्युअर्स आहेत, जे निरर्थक लांब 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 जोडणाऱ्या, विनाकारण काहीतरी जोड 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 करून लांबवणाऱ्या गोष्टीचे जे लेखक आहेत किंवा जोडणारे ही जी माणसं आहेत, ह्या माणसं काय करत आहेत, माझी जी पेशन्स आहे ह्या माझ्या पेशन्सची, माझ्या संयमाची काय करतात, परीक्षा पाहतात. आणि मग कधी कधी वाटतं की ह्यांना काय करावं, यांचं ऐकणं सोडून द्यावं. आणि ह्यांचं जे काम आहे, मोस्ट एसिनाइन एम्प्लॉय आहे ते पृथ्वीवरचे, त्यांना लोकांना परेशान करणंच हेच त्यांचं कर्तव्य आहे की काय. आणि यांचं ऐकणं हे काय आहे, अतिशय कठीण गोष्ट आहे. आणि यांचं ऐकणं सुद्धा काय केलं पाहिजे, अतिशय आपण संयमानं ऐकलं पाहिजे, किंबहुना यांच्यापासून दूरच राहिलं पाहिजे. आणि बोलणाऱ्यांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे की ऐकणाऱ्यांची मानसिकता काय आहे, त्यांची परिस्थिती काय आहे. आणि मग नेहमी नेहमी विनाकारण निरर्थक बडबड करणारे हे जे लोक आहेत, विनाकारण पल्लाळा लावणारे हे जे लोक आहेत, ह्या लोकांच्या गोष्टी आणि त्यांच्या निरर्थक गोष्टीची त्यांनी केलेली चर्चा, विनाकारण काही गोष्टींचा त्यांनी केलेला प्रचार, ह्या सगळ्या गोष्टीचा हा जो डायलॉग आहे हा निरर्थक डायलॉग असतो. आणि महाराज याला काय म्हणतात, फट्याचे badbade असं. तर आज या ठिकाणी थांबूया, भेटूया पुन्हा पुढच्या आपल्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा. जगद्गुरु तुकोबारायांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक, फॉलो, शेअर करा. भेटूया पुन्हा पुढच्या रविवारी. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी.